साहेब, दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी तुम्ही रसाळीचा कार्यक्रम ठेवला, त्यानिमित्त काय तुमचं कसं नियोजन आहे आणि काय कार्यक्रम कसं कसं?
गेल्या अनेक दिवसापासून आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम रसाळी आमच्या गावी ठेवत असतो. याही वर्षी आपण रसाळीचा कार्यक्रम येत्या 30 तारखेला शुक्रवारी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष यांचाही या ठिकाणी नागरी सत्कार व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ कमिटीचे सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान सोहळा या रसाळीच्या कार्यक्रमाचं आयोजन करून आपण केलेलं आहे.
याच्यामध्ये किती लोकांचं मॅनेजमेंट आहे आणि किती लोक येऊ शकतात कार्यक्रमाला?
आम्ही आमचे संपूर्ण एकूण कंधार लोहा मतदारसंघामध्ये एकूण 6 मंडळ आहेत. 6 मंडळातील सर्व बूथ कमिट्यांचे पदाधिकारी, जवळपास आमचे 4000 बूथ कमिट्यांचे पदाधिकारी, इतर मित्र, सर्व मित्रपरिवार, आमचे नातेसंबंधातला परिवार या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याला आम्ही आमंत्रित करणार आहोत. जवळपास 5000 लोक जमण्याची शक्यता आहे. 5000 लोकांचं आम्ही रसाळीच्या माध्यमातून स्नेह भेटीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
पहिलं साहेब तुम्ही राष्ट्रवादीत होतात, आता तुम्ही BJPमध्ये आहात, काही तुम्हाला याच्यामध्ये आता कार्यकर्त्यामध्ये काही फरक पडला का?
नक्कीच भारतीय जनता पार्टी हा देशात आणि राज्यामध्ये नंबर 1चा हा पक्ष आहे. केंद्रामध्ये आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शहा, JP Nadda साहेब, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब, आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री, जिल्ह्याचं भूषण अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या, संतुकरावजी हंबर्डे, अमरभाऊ राजूरकर यांच्या नेतृत्वात आम्ही कंधार लोहा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतो. देशात राज्यात नंबर 1चा पक्ष असल्यामुळे या पक्षाला भविष्यामध्ये चांगली वाटचाल आहे. पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे चांगले प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा आम्हाला अनुभव येत आहे.
जनतेचा तसा तुम्हाला रिस्पॉन्स आहे का भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये माध्यमातून?
आहे ना, आम्ही बूथ कमिट्या केल्या, सदस्य नोंदणी केलो. आपल्या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी नसताना बी आम्ही जवळपास 47,000 ऑनलाईन सदस्य नोंदणी केली आणि 10,000 ऑफलाईन. आम्हाला 67,000चं टार्गेट होतं. आम्ही 57,000 सक्रिय सदस्य नोंदणी करून या ठिकाणी जनतेच्या कसा कोल आहे ते आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.